नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. एवढं महायुतीला देखील वाटलं नसेल की एवढं मत आपल्याला मिळेल, पण लाडक्या बहिणींनी धक्कादायक निकाल दिलेले आहेत. लाडक्या बहिणी अशा पद्धतीने मतदान करतील असं कुठल्याही एक्झिट पोलला वाटलेलं नव्हतं, पण महायुतीचा निर्णायक सरकार आता उद्या शेवटचा दिवस आहे, मुद्दत महाराष्ट्र सरकारची संपत्ती आहे आणि म्हणून मग महायुतीत पहिला मुख्यमंत्री पद कोणाला, हा फॉर्म्युला काय ठरलेला आहे, कारण आता एकनाथ शिंदे गटाने मुख्यमंत्रीपदावर दावा केलेला आहे. एकनाथ शिंदेसुद्धा अधिक काम करणारे मुख्यमंत्री, त्यांनी शिवसेनेच्या संपूर्ण आमदारांनी तेच पुन्हा मुख्यमंत्री राहिले पाहिजेत पहिले 2.5 वर्ष आणि पुढचे 2.5 वर्ष देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळावं अशी चर्चा सुरू आहे. पण सत्ता स्थापनेसाठी महायुतीकडून बैठका सुरू आहेत. सत्ता स्थापनेपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची दिल्लीवारी होणार आहे. 27 किंवा 28 तारखेला सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. याबाबत आज महायुतीचे नेते नेमकं काय निर्णय घेणार याबद्दलचे अपडेट वर सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने निकाल तर आलेला आहे धक्कादायक, त्यामुळं नवीन चेहऱ्याच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडेल का, देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील, म्हणजे महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी चर्चेचं गुऱ्हाळ सुरू असून दोन फॉर्म्युल्यावर चर्चा होत आहे. शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा फॉर्म्युला दिल्याचे सांगितले जाते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून 2-2-1 असा फॉर्म्युला दिल्याचं सूत्राची माहिती आहे. 2-2-1 भाजप आणि शिवसेनेला प्रत्येकी 2-2 वर्ष आणि राष्ट्रवादीला 1 वर्ष, 2-2-1चा अर्थ असा आहे. मुख्यमंत्रीपदावर संधी दिली जाऊ शकते, परंतु दिल्लीत निर्णय होईल असे सांगितले जात आहे. महाराष्ट्रातील महायुतीकडून या फॉर्म्युल्याची चर्चा फेटाळण्यात आलेली आहे, परंतु भाजपचा संपूर्ण वेळ मुख्यमंत्रीपद जाऊ शकते आणि त्यासाठी नवीन चेहरा पुढे येऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जात आहे. यामुळे महायुतीमधील पहिलं मुख्यमंत्रीपद कोणाला मिळेल याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्रातल्या मतदारांना लागून राहिलेली आहे. सरकारनामा, लोकसत्ता हे सगळ्या पेपरमध्ये याबद्दलचे जे न्यूज येत आहेत त्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होत आहे. मग संसदेच्या तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण होईल? नवीन चेहराच्या गळ्यात माळ पडेल का? कारण भाजपची ही पद्धत राहिलेली आहे आणि त्यानुसार काय होईल हे आपण पाहू. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. नवीन नवीन अपडेट आपण या चॅनलवर पाहत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.